स्कारप करी करी हे हे नवीन चाली नवीन बघा स्किप करू नका जे ज्यावेळी असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर वैमानता तुम्हाला नक्की येईल किती पाहिल्या आम्ही गवळणी तू ग एकच नंबर किती पाहिल्या आम्ही गवळने तू ग एकच नंबर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर किती पाहिले आम्ही गवळ तू तू एकच नंबर किती पाहिले आम्ही गवळ तू तू एकच नंबर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर त्या कुंजवनात तुग पडली गळ्यात त्या कुंजवनात तुग पडली गळ्यात तुझ रंग रूप राधे भरले डोळ्यात रंग भरले डोळ्यात कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर किती पाहिले आम्ही गवळली तू ग एकच नंबर किती पाहिले आम्ही गवळली तू ग कच नंबर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर तुझ्या मनात मनमाझ कस बसलय ऊतून तुझ्या मनात मनमाझ कस बसलय ऊतून निळ्यान भालाचं चंद्र तारांग हे आस मान निळ्यान भालाचं चंद्र तारांग हे आस मान कशी शोभून दिसते राधा गवळेचे सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळेचे सुंदर किती पाहिले आम्ही गवळली तू नंबर किती पाहिले आम्ही गवळली तू गा एक कनम बर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर एका जनार्दनी गवळन किती सांगू मी समजून एका जदने गवळन किती सांगू मी समजुन तुझ्या प्रेमासाठी राधे रागुळी अवतरलो तुझ्या प्रेमासाठी राधे गोगोळी अवतरलो कशी शोभून दिसते राधा गवळे सुंदर कशी शोभून दिसते राधा गवळेची सुंदर किती पाहिले आम्ही गवळली तू ग एकच नंबर किती पाहिले आम्ही गवळली तु कशी कशोभून दिसते राधा दवळे सुंदर कशोभून दिसते राधा दवळे सुंदर शोभून दिसते राधा गवळेची सुंदर अशा नव नवन व्हिडीओ पाहण्यासाठी चॅनेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिजे बद्दल मनापासून धन्यवाद